बायको म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? डोक्याचा क्लिप आहे ना क्लिप, तो कुठे काढून ठेवलाय ना <laughs> ते देखील तिला माहिती नसतं. पण 5 वर्षापूर्वी <laughs> नवऱ्यानं केलेलं भांडण बारीकसं असलं ना नगबरस, ते सुद्धा तिच्या लक्षात असतं बरोबर. म्हणजे विचार करा तुम्ही. बायको, आज तू एकदम खुश होणार, खुश. <laughs> आज तुझ्यासाठी एक नवीन सरप्राईज आहे, सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
काय गोडाचा आणि धोडाचा असला कसला सरप्राईज आहे?
अगं मी तुझ्यावरती पुस्तक लिहिलंय, पुस्तक.
माझ्यावरती पुस्तक? आता ग बया, म्हणजे आता तर मी लय फेमसच होणार आहे. काय काय लिहिलंय बरं वाचून दाखवा.
ह्या बुकच्या पहिल्या पानावरती लिहिलंय, माझी प्रिय बायको
आता ग बया, चांगलं चांगलं लिहिलंय हो. अजून अजून पुढे पुढे वाचा, वाचा ना पुढे.
रोज सकाळी लवकर उठते.
वा वा वा, आता गिनीज बुक मध्ये माझा रेकॉर्ड होणार वाटतं. अजून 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 काय लिहिले? मागच्या पानावर काय लिहिले दाखवा बरं वाचून.
<laughs> शेवटच्या पानावर परत माझी बायको माघारी झोपते.
बरं जाऊ दे, काय नाही हरकत नाही. मधल्या पानावर तर काहीतरी छान छान असेल. मधल्या पानावर काय लिहिलंय जरा वाचून दाखवा ना.
<laughs> हो हो लिहिलंय ना, मधल्या पानावर पण लिहिलंय. दिवसभर चपड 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 सगळं लिहिलंय त्याच्यावरती. दिवसभर ते तुझं चालतं ना ते <laughs> क्याव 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 क्याव.
काय नाही ते कॅन्सल करा. अहो जेवायला काय बनवू? राईस बनवू, भात बनवू, खिचडी बनवू?
अगोदरच फनगाड फोडायचं तर विचारायचंच नाही ना, कशाला विचारायचं?
अहो माझ्यासाठी ना असे छान अशा दोन ओळी बोला ना लवकर पटकन ना, असं विचार विचार करत बसू नका, जे सुचेल ते पटकन पटकन बोला ना.
तुझ्यासाठी दोन ओळी बोलू?
हा छान अशा. हा विचार नाही करायचा हो लगेच.
काही नाती रक्ताची नसतात.
हा
रुको जरा, सबर करो.
अजून?
पण रक्त पिणारी मात्र असतात.
हॅलो, कशाला माझं डोकं खराब करताय हो तुम्ही? नाही तेव्हा
बघितलं, आज मी तुम्हाला सगळ्यांना प्रूफ करून दाखवलंय, प्रूफ. <laughs> बायकांचा मेंदू कुठे असतो? <laughs> गुडघ्यात.
जीता था जिसके लिए, जिसके लिए मरता था, एक ऐसी वो लड़की थी जिसे मैं
जिसे मैं, जिसे मैं काय?
जिसे मैं <laughs> अगं जिसे मैं बहन कहता था. <laughs> दीदी बोलायचं, दीदी.
<laughs> एक ऐसी चांगली गोष्ट आहे. दुसरं काय असतं ना तर तुम्हाला सांगितलं असतं बरोबर. बोला बोला. एक ऐसी लड़की थी जिसे मैं, बोला बोला, प्यार करता था.